गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीनं अल्लीपूर परिसरामध्ये अनेक शेतकरी आणि ग्रामस्थ संकटात सापडले आहे. शेतजमिनींवर पाणी साचून अक्षरशः तलावाचे स्वरूप निर्माण झाले असून अनेक ठिकाणी घरे व जनावरांच्या शेतीचे व गोठ्यांचेही मोठे नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीची जाण ठेवून आमदार राकेश बकाने यांनी अल्लीपूर परिसरात स्वतः अतिवृष्टीग्रस्त गावांना भेट देत शेतकऱ्यांचे हाल प्रत्यक्ष पाहिले. पिंपळगाव धरण येथे भेट दिली व धरणाची परिस्थिती पाहून घेतली. त्यांनी अधिकाऱ्यांशी फोनवर वार्तालाप केला व त्वरित हा प्रश्न निकाली काढण्याचे आदेश दिले. पाहणी दरम्यान आमदार बकाने यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या शांतपणे ऐकल्या. नुकसानग्रस्त पिकांची पाहणी करताना प्रशासनातील अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करण्याचे आदेश देखील दिले आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसाठी शासनाकडे त्वरित पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली. शेतकऱ्यांवर आलेल्या या संकटांच्या काळात त्यांना धीर देणे, त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसणे हेच आमचे कर्तव्य आहे, असे बकाने यांनी सांगितले. तसेच अल्लीपूर येथील भोजनखेडा रोडचा पूल वाहून गेला आहे. येथे जाऊन घटनास्थळी पाहणी केली व त्वरित अधिकाऱ्यांना पूल करण्यासंदर्भात आदेश दिले. या पाहणीसाठी उपविभागीय अधिकारी आकाश अवतारे, नायब तहसीलदार सागर कांबळे, पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार घुले यांच्यासह माजी सरपंच नितीन चंदनखेडे, माजी पंचायत समिती सदस्य अशोक सुपारे, माजी जिल्हाध्यक्ष नाना ढगे, माजी सरपंच माणिक कलोड, माजी ग्रामपंचायत सदस्य उत्तमराव ढगे, समाजसेवक निखिल कातोरे, माजी ग्रामपंचायत सदस्य काळे, डॉक्टर विठ्ठल टिचकुले, मंडळ अध्यक्ष कानगाव राजू किटकुले, गजानन खाटे, वामन खोडे, योगेश खोडे, बालू काळे, बाबरा वरबे, महिंद्रा डफ, पुरुषोत्तम मंदिले, सुरेश घुसे, मारोतराव सुरकार, स्थानिक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आमदारांना सांगितले की पिकांमध्ये गुंतवलेला सर्व मेहनत भांडवल पाण्याखाली गेले, आता उरलाय फक्त उद्ध्वस्त शिवार. हे ऐकून आमदार बकाने यांनी तातडीनं जिल्हा प्रशासनाशी समन्वय साधून शक्य ती मदत लवकरात लवकर मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केले. या दौऱ्यामुळे शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये नवा आत्मविश्वास निर्माण झाला आहे. त्यांच्या अडचणीसाठी नेहमी मैदानात उभे असणारे आमदार राकेश बकाने हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे आधारस्तंभ असल्याचा विश्वास गावकऱ्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. आमदार बकाने यांचा संदेश: संकटाच्या काळात सरकारचे दरवाजे शेतकऱ्यांसाठी तात्काळ उघडले पाहिजेत. या मतदारसंघातील प्रत्येक शेतकरी माझ्या कुटुंबाचा सदस्य आहे. त्यांच्या सुखादुःखात मी नेहमी सोबत राहणार. News Xpress करिता प्रतिनिधी सतीश काळे, WARDHA.